ही कन्सेप्ट ऑलरेडी झालेली आहे आणि मला असं वाटतं की त्यांच्याकडे खूप चांगली संधी होती या युनिक कन्सेप्टमधून एक सिरियस अप्रोच घेऊन एक वेगळ्या स्टाईलमध्ये मूवी प्रेझेंट करण्याचा. पुन्हा एकदा त्याच टिपिकल वेमध्ये त्याच कॉमेडी पद्धतीने हा सिनेमा सुद्धा केलेला आपल्याला दिसतो. तर मित्रांनो, भूल चूक माफ या चित्रपटाचा मी ट्रेलर बघितला. खरं तर खूप दिवस झाले या ट्रेलरला येऊन, पण ह्या चित्रपटाबद्दल बोलण्याचं कारण म्हणजे ह्या चित्रपटाची जी कन्सेप्ट आहे, ज्या टाइम लूप वरती हा चित्रपट आधारित आहे, ती थोडीशी युनिक आहे, मात्र ती ओरिजिनल अजिबात नाहीये. मी म्हणतोय की खूप वर्षांपूर्वी एक मराठी चित्रपट येऊन गेला, तो म्हणजे कशाला उद्याची बात या नावाचा चित्रपट आला होता आणि त्यामध्ये सचिन खेडेकर आणि अनुपम खेर हे प्रमुख भूमिकेत होते. आणि त्या चित्रपटाची कन्सेप्ट सुद्धा अशीच होती की तो सचिन खेडेकरचं कॅरेक्टर हे रविवारच्या लूपमध्ये अडकतं आणि त्याच्या आयुष्यात सोमवार येतच नसतो. ही कन्सेप्ट ऑलरेडी झालेली आहे आणि पुन्हा एकदा ती नव्याने मांडण्याचा या चित्रपटामध्ये भूल चूक माफ या चित्रपटामध्ये प्रयत्न केला गेलाय आणि या चित्रपटाचा ट्रेलर आलाय. हा नक्की ट्रेलर कसा आहे थोडक्यात सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर कशाला उद्याची बात हा चित्रपट जो होता ना, ह्यामध्ये ही जी कन्सेप्ट होती ना ती थोडीशी फिलॉसॉफिकल किंवा सिरियस टोन मध्ये मांडण्याचा प्रयत्न केला होता आणि ह्या चित्रपटामध्ये एक छान असा मेसेज सुद्धा दिला होता. आपण भूल चूक माफ या चित्रपटाचा जर ट्रेलर बघितला तर इथं ह्या कन्सेप्टमध्ये कॉमेडी अप्रोच घेतलेला आपल्याला दिसतोय आणि इथेच थोडंसं मी डिसअपॉइंट म्हणणार नाही, पण आतापर्यंत आपल्याला राजकुमार रावला या अशा कॅरेक्टरमध्ये आपण खूपदा बघत आलोय. सेम कॅरेक्टर आहे स्त्री 2 मध्ये सुद्धा आपण किंवा स्त्री 1 मध्ये सुद्धा किंवा अजून सुद्धा अनेक कॉमेडी असे सिनेमे राजकुमार रावचे आले ज्यामध्ये सेम कॅरेक्टर आपल्याला बघायला मिळालं. सो मला असं वाटतं की आता इथे सेम कन्सेप्ट किंवा सेम आयडिया किंवा सेम तीच टाइम लूपची कन्सेप्ट वापरले तर मला असं वाटतं की इथे सुद्धा थोडासा सिरियस अप्रोच मेकर्सने घेतला असता तर मला असं वाटतं की अजून राजकुमार राव या ऍक्टरला एक्सप्लोअर करण्याची संधी मिळाली असती. खरं तर मॅडॉक फिल्म्सने आतापर्यंत ज्या मूवीज आणल्यात त्या ह्याच कॅटेगरीतल्या कॉमेडी कमर्शियल कॅटेगरीच्या मूवीज आणल्यात. सो मला असं वाटतं की त्यांच्याकडे खूप चांगली संधी होती या युनिक कन्सेप्टमधून एक सिरियस अप्रोच घेऊन एक वेगळ्या स्टाईलमध्ये मूवी प्रेझेंट करण्याचा किंवा राजकुमार राव सारख्या ऍक्टरला एक्सप्लोअर करण्याचा. मात्र पुन्हा एकदा त्याच टिपिकल वेमध्ये त्याच कॉमेडी पद्धतीने हा सिनेमा सुद्धा केलेला आपल्याला दिसतो. दुसरी गोष्ट, ट्रेलरचं जर तुम्ही म्हणलात ना तर ठीक आहे, ट्रेलर क्वाईट एंगेजिंग वाटतो. ह्यामध्ये जी कॉमेडी दाखवली ती काम चलावी जरी असली तरी थोड्या प्रमाणात वर्क सुद्धा करते. ही जी कन्सेप्ट आहे ना, टाइम लूप कन्सेप्ट दाखवले, मात्र मूवीमध्ये जे काही ट्विस्ट येणार आहेत किंवा कुठल्या वे मध्ये ही स्टोरी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न मेकर्स करणार आहेत हे ट्रेलरमध्ये रिव्हील केलेलं नाहीये. सो मूवी आल्यानंतर किंवा मूवीमध्ये ते आपल्याला जर ती स्टोरी चांगल्या प्रकारे जर मांडण्याचा प्रयत्न केला असेल तर नक्कीच ही स्टोरी एंगेजिंग आणि एंटरटेनिंग असणार आहे. बाय the way, ह्या स्टोरीचा एंड जो आहे किंवा जो क्लायमॅक्स आहे तो नक्कीच मला असं वाटतं की एक मेसेज देणारा किंवा कोर इमोशनल किंवा एक डोळ्यात अंजन घालणारा असा असण्याची शक्यता दाट आहे. कारण हाच पॅटर्न आतापर्यंत बॉलिवूड फॉलो करत आलाय की कॉमेडी मूवी आणायची आणि त्याच्या एंडमध्ये काहीतरी एक छान असा मेसेज द्या, जेणेकरून त्याचा एंड हा एक रिअलिस्टिक आणि सिरियस टोन मध्ये केला जाईल. सो हा मूवी सुद्धा तसाच होतोय. बाकी ओव्हरऑल ऍक्टिंग सगळ्यांची खूप छान वाटते. लीडला राजकुमार राव असेल किंवा जी फिमेल ऍक्ट्रेस आहे तिचा सुद्धा परफॉर्मन्स छान वाटतोय. ओव्हरऑल ओके ओके आहे. बाकी हा मूवी त्याचे पंचेस किंवा त्याचे कॉमेडी सीन्स किती आपल्यावर अपील करतात, किती वर्क करतात, ह्याच्यावर ह्याची कॉमेडी किती अपील होते हे ठरतं. सो ते आपल्याला थिएटरमध्ये गेल्यावरच कळेल. सो हा मूवी आल्यानंतर सुद्धा आपण या मूवी बद्दल चर्चा करूया. बाय the way, हा ट्रेलर तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत थिएटर्समध्ये जात राहा, मूवीज बघत राहा आणि मूवीज, Insights, न्यूज आणि ट्रेंडसाठी Mint Entertainmentला सबस्क्राईब नक्की करा.